उद्धव ठाकरे काय उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तू जे म्हंटला तुझ्या माहिती तुझ्या माहिती उद्धव ठाकरे मला लाजा वाटत नाही एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता तुझे निश्चित भाजून तुझ्या हातात देते की नाही बा अरे बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे काही शिवसैनिक तुला काय म्हटलं तुला शिवाय का काय तुला तुझ्या एवढा दम आहे ना आ

तू काय तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता आतापर्यंत मी फोन केला नाही हो दोन तीन वर्षांमध्ये आपण शिवसेने बरोबर काम केलं आहे पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते मग म्हणजे मी तुला आज का बोलतोय कारण तू समजून घे समजून घे तुम्ही सांगा तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन आणि माझ्या लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायच्या आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगवायचं पोस्ट म्हणजे काय म्हंटला तुम्ही काय म्हंटलात मी काय पोस्ट तुम्ही नारायणगड आमचं काय माहिती असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आतच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः ता ता टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरे का उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तू जे म्हंटलास ना ते सगळ्यात तुझ्या माहिती तुझ्या माहिती उद्धव ठाकरे मला लाज वाटत नाहीत का एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटत का आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगर बोलतोय म्हणून तू आता लाज वाटते का हलकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये दम आहे का तू ये तू ये तुझ्यासारख्या पावटाच्या गाडी लागते का मी तू ये ना मूर्ख पागल अरे कशाचा नामदेव शास्त्री हा जर नामदेव शास्त्री त्याला की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून जाऊन बोलावं म्हणून काय बोलतोय की नारायण गड त्याच्या काही नारायण गडावरती फक्त एका आमचं सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्टमध्ये मी कुठेतरी नारायण गडाचा उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतोस ना घाड खाऊ मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला माझ्या बापान शिकवला जला तसा तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा तुझ्या माहिती गांड अरे तुझ्या माहिती गांड तुझ्या माहिती गांड तुझ्या माहिती गांड तुझ्या तुझ्या माहिती गांड तू जे आम्हाला ना ते सगळं तुझ्या माहित तू आम्हाला जे म्हणतोय तुझ्या माहिती माय मातुसरीवर जाऊन मातुसरी फोडून टाकू मग हो काय आम्ही काय आम्ही काय नाही आम्ही काय इथं बांगड्या भरल्यात काय मातोश्रीच्या तू आजूबाजूला मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना तर ही पाटलाची अवलादच नाही तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना बाग चाल्या येऊन दाखव दाखवतो आजूबाजूला येऊन दाखव तू मातोशा आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातस आजूबाजूला येऊन दाखव तुझी मिशी भाजून तुझ्या हातात देते की नाही बा अरे बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिक तुला काय वाटलं तुलाच शिवाय काय तुला तुझ्या तुझ्या एवढा दम आहे ना तुझा एवढा जेवढा दम तुझ्या तोंडात ना तेवढा तुझा दम सुद्धा असेल ना येतो येतो तुला काय तुला काय वाटलं फोन करतील मला घाबरवशील अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितले आहेत त्या फोन आलाय का राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा